नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनराज पवार, राका सीड्स मॅनेजर. आज अ, आपण चौगाव या ठिकाणी अ, आपले शेवाळे दादा यांच्याकडं प्लॉट व्हिजिटसाठी आलेलो होतो. या ठिकाणी Ardour सीड्सचं विराट या रोपाची लागवड त्यांनी केलेली होती. त्यांनी माझ्या मते कजवाडे या ठिकाणाहून अ, राज हायटेक या नर्सरी यांच्याकडून रोपाचे अ, विक्री की विकत घेतलेले होते आणि ते या ठिकाणी जवळजवळ नऊ हजार रोप त्यांनी लावलेले होते आणि प्लॉट वगैरे व्यवस्थित आहे.
राज आहे.
कमसे कम ॲव्हरेज माल हा अडीच ते पाच किलोच्या दरम्यानमध्ये आहे आणि एस्ट साईज जवळजवळ सात ते आठ किलोपर्यंत आहे. आणि एकूण ॲव्हरेज माल जो असतो तो महत्त्वाचा असतो आपल्यासाठी आज, आणि तो अडीच ते पाच हजार पा अडीच ते पाचपर्यंत आहे, तो खूप समाधानकारक ॲव्हरेज आहे. आणि त्यांना जवळजवळ ह्या नऊ हजार रोपामधून पस्तीस ते चाळीस टनाची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होईल अशी वाटते. तरी शेतकरी पण ह्या व्हरायटीमुळे समाधानी आहे आणि ते पुढच्या वर्षी पण ह्याच व्हरायटी लावतील अशी अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद.
धन्यवाद.